श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ही 13 कामे नेहमी लपवूनच करा. 1. आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करा, कारण आपण आनंदात आहोत हे बऱ्याच लोकांना पाहवत नाही. जसे की चिंचेला पाहून तोंडाला पाणी सुटते, त्यावेळेस आपल्या जिभेची सृजनशक्ती जागी होते. अगदी तसेच आपले आनंदाचे क्षण आपल्याला साजरे करताना कोणी पाहिले तर त्यांची नजर लागू शकते. जर आपले हितचिंतक जास्त असतील तरच आपल्यावर वाईट नजरेचा परिणाम होत नाही, कारण आपले हितचिंतक नेहमी आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. 2. जे काही खरेदी करायचे असेल ते गाजावाजा न करता खरेदी करा, कारण आपले जे दुश्मन विरोधी लोक असतात त्यांना या गोष्टी पाहवत नाहीत आणि ते लोक आपल्याला शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. त्यामुळे काहीही खरेदी करायचे असेल तर गाजावाजा न करता खरेदी करा. 3. कोणाशीही प्रेम त्याला न सांगता करावे. 4. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा. बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात, कारण ही दुनिया एवढी स्वार्थी बनली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. त्यांचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडून त्यांचे काम करून घेणे. म्हणूनच तुमचे हितचिंतक ओळखा, फक्त त्यांच्याबरोबर तुमचा मौल्यवान वेळ खर्च करा. थोडक्यात नाती जपायला शिका. 5. झालेले नुकसान कोणाला सांगू नका, कारण या जगात खूप कमी लोक असे आहेत त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःख होतं. मात्र बरेच लोक असे आहेत की नुकसान झाल्यावर त्यांना आनंद होतो. उलट ते लोक लगेच जखमेवर मीठ लावायला तयार असतात, कारण त्यांना दुसऱ्यासाठी चांगला विचार करणे तर जमतच नाही. 6. घरातील गोष्टी कोणाच्याही बाहेरच्या व्यक्तीशी शेअर करू नका. जर तुम्ही त्या बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल, कारण ते लोक याच गोष्टीची वाट बघत असतात. तुम्हाला माहीतच असेल, रामायणमध्ये बिभीषणमुळेच रावणाचा अंत करणे भगवान श्रीरामाला शक्य झाले. त्यामुळे शक्य तेवढ्या घरातील गोष्टी घरातच ठेवा, बाहेरचे लोक या गोष्टीचा फायदा घेऊ शकतात. 7. लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा आणि संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. कारण हल्ली लोक फक्त स्टेटस बघतात, त्यांना जाणून घ्यायचं असतं की कोण किती पैसे खर्च करून जीवन आनंदात जगत आहे. 8. चार चौघात कोणी तुमचा अपमान करत असेल तर त्याचं तीव्र प्रतिकार करा.
लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचं रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल किंवा मग अपमानाचे सडेतोड उत्तर देण्यासाठी अपमान करणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती करून दाखवा आणि अपमान करणाऱ्या व्यक्तीचे आपोआपच तोंड बंद होईल. 9. मनात अशा गोष्टी असतात ज्या जगजाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार करतात जे त्यांच्या हिताचे असतात, कारण नेहमीच बुद्धिमान व्यक्ती बोलत असताना नजरेत नजर मिळवून बोलतात, कारण आपल्या डोक्यातले विचार त्यांना डोळ्यामध्ये वाचायचे असतात. मुळातच अशा व्यक्ती कमी बोलतात, स्वतःबद्दल इतरांना जास्त जाणून देत नाहीत आणि बुद्धिमान व्यक्ती नेहमीच त्यांच्या विरोधी व्यक्तींबरोबर वाद घालण्यात रस मानत नाहीत, शांत राहणेच पसंत करतात. त्यांचा उद्देश ठरलेला असतो. ऐकावे जनाचे करावे मनाचे. ते त्यांच्या निर्णयावर नेहमी ठाम असतात आणि तशी वेळच आली तर प्लॅन बी देखील त्यांचा रेडी असतो. 10. तुम्ही जर एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली आणि गुरुंनी दिलेला गुरुमंत्र त्यावेळी कोणाला सांगू नका, त्यामुळे त्या मंत्राचा अधिक लाभ मिळेल, कारण गुरुने दिलेला मंत्र जर इतरांना सांगितला तर त्याचे लाभ देखील कमीच मिळतात. 11. जर तुम्ही एखादे औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमचा आजार आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतात. 12. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारलं असेल तर कधीही खरे वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक असते. 13. केलेले दान हे नेहमी गुप्त ठेवा, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेलं दान देवतांनाही प्रसन्न करतं, कारण आपण केलेले दान जर आपण इतरांना सांगितले तर त्या दानाचे सत्व कमी होते, त्यामुळे आपणास त्याची योग्य पुण्यप्राप्ती होत नाही. म्हणूनच पूर्वीपासूनच लोक म्हणत आले आहेत की केलेले दान आणि मिळालेले धन हे नेहमी गुप्त असावे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.